झाडाणी प्रकरणी आज सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात आठ जण हजर होते. स्वतः चंद्रकांत वळवी, पियुष बोंगिरवार, अनिल वसावे हे मुख्य हजर होते. सुशांत मोरे यांनी यावेळी बोलताना सांगितलं की अप्पर जिल्हाधिकारी हे मुंबई येथे महसूल मंत्री यांच्या मीटिंगला गेल्यामुळे ही सुनावणी झालेली नसून पुढील सुनावणी ही अकरा जुलै रोजी होणार असल्याची माहिती त्यांनी दिली.
आज नेहमीप्रमाणे तारीख जी दिली होती त्या तीन तारखेला सुनावणी होती. माननीय अप्पर जिल्हाधिकारी साहेब यांच्या कोर्टात सदरची सुनावणी सुरू होती. मात्र माननीय अप्पर जिल्हाधिकारी साहेब मुंबई येथे महसूल मंत्र्यांच्या मिटिंगला सकाळी गेल्यामुळे आजची तारीख पुढची देण्यात आली असं जयंत वीर जे अव्वल कारकून आहेत त्यांनी आम्हाला कळवलं आणि आमच्या सुनावणी दरम्यान हजर असल्याच्या सह्या घेतल्या. जे हजर होते त्यांच्या हजर म्हणून सह्या घेतल्या आणि जे गैरहजर होते त्यांची गैरहजेरी मांडली गेली आणि पुढील तारीख ही अकरा तारीख देण्यात आलेली आहे.
आता साधारण आतमध्ये किती जण हजर होते आणि किती जण गैरहजर होते, काय नावं सांगता येतील तुम्हाला महत्वाची तरी?
अनिल वसावे होते, त्यांच्या पत्नी होत्या, चंद्रकांत वळवी त्यांच्या पत्नी, त्यानंतर पियुष बोंगिरवार असे आठ जण होते.
अच्छा, आता पुढची प्रक्रिया काय असणार आहे ते सांगा.
पुढची प्रक्रिया पुढील अकरा तारखेला सुनावणी परत होणार आहे. सुनावणीला सगळ्यांना अकरा तारखेला सुनावणी होणार आहे गुरुवारी पुढच्या सकाळी अकरा वाजता.
किती? बरं.
त्यावेळी सगळ्यांना हजर राहायला सांगितलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं जे काय ते सादर करायला लावलेलं आहे. सर.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.